दैनिक चालू वार्ताच्या बातमीचा दणका. देगलूर शहरात अतिक्रमण हटाव. देगलूर नगरपालिकेने शहरातील अतिक्रमण हटवण्याची मोहीम अखेर हाती घेतली असून आज देगलूर शहरातील मुख्य बाजारातील विविध ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमण हटवून अतिक्रमणधारकांना मोठा दणका दिला आहे. यामुळे वाहनधारक, पादचारी यांच्यासाठी अडथळा निर्माण होणार नाही. मुख्य बाजारपेठेतील भाजीपाला मार्केट, सराफा मार्केट, लोहिया मैदान व इतर वर्दळीच्या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्या वाहनास व पादचाऱ्यास वारंवार अडथळा निर्माण होत होता. दैनिक चालू वार्ताच्या बातमीच्या माध्यमातून नगर परिषदेच्या प्रशासनास लक्षात आणून दिले. नगर परिषद प्रशासनाने वारंवार अतिक्रमणधारकांना तोंडी सूचना देऊनही सदरील अतिक्रमण काढून घेत नसल्यामुळे नगर परिषद प्रशासनाने आज ठोस भूमिका घेत जेसीबीच्या सहाय्याने पोलीस बंदोबस्तात सदरील अतिक्रमण हटवण्याचे काम सुरू केले. त्यावेळी देगलूरचे तहसीलदार राजाभाऊ कदम, नगर परिषदचे मुख्य अधिकारी तानाजी चव्हाण, देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास झुंजारे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण हटाव पथकाने देगलूर येथील अतिक्रमण हटवण्याचे काम सुरू केले.